नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube channel. आता किट्टूला झाली घाई शाळेची. किट्टू बोलतोय मला लवकर शाळेत पाठवा. आता किट्टूला लवकर शाळेत पाठवायचं आहे, तोपर्यंत किट्टून आपला घरी मस्त अभ्यास केलेला आहे. किट्टूला सगळं येतंय काय Kittu?
A B C D E F G H I J W X Y Z.
हा, A B C D F G 7 1994.
1 2 3 4. मोठ्यानं जोरात बोलायचं, सगळ्यांना ऐकू येतंय.
इथं ऐकू पण नाही आला काय बोलला तर.
हा जोरात जोरात जोरात, हा जोरात उभा, हा उभं राहू, हा उभं राह, हा
A A A for apple, B for ball,
हा हा
हा हा,
C for cat, D for काय?
हा
D for dog,
dog.
Dog. D for dog,
E for elephant.
A for elephant.
तू एकटं बोलायचं.
हा, सगळं एकटं बोलत तुला सगळं शिकवेल मी.
हा आणि 1 2 3 4 सगळं बोलायचं.
आजची डेट, डे कोणता आहे आज?
हा
Wednesday,
Wednesday.
हा हुशार बाळ आहे माझं.
बाई बाई, सॅटरडे नाही आज आहे ना?
आज सॅटरडे, माझ्या बाळाला सांगलंच नाही कुठला डे येतं. काय दादा?
पिल्लू कोणता डे आज?
हा
Saturday,
हा,
हा सॅटरडे आज. आणि आज टिफिनला काय घेऊन जाणार आहे?
pizza.
Pizza. तू तर बोलला मी बाहेरचं खात नाही, घरचं खातो आई सगळं.
अरे घरीच पिझ्झा बनव ना.
घरीच बनवायचं हो सगळं काही आणि घरचंच खाणार आहे बाळ.
अरे ऑर्डर कर.
ऑर्डर करू म्हणजे ते बाहेरचं झालं ऑर्डर केलं.
नमकीन पण कर.
काय करू?
लय छान दिसतो रे पण तुझ्या ड्रेस मला देतो का थोडासा घालायला?
नमकीन
पाहू दे. बरं बरं बरं, माझ्या बाळाला छान ड्रेस.
नाही घेत मी.
मी नाही घेत बाप्पा, इतकं धावल्यावर तर मी अजिबात नाही घेणार तुझा ड्रेस.
बरं बरं, नाही बोल, असं नाही बोलायचं. आईला मम्मीला बोलायचं, मम्मी तुला हा ड्रेस येणार नाही असं बोलायचं.
असं नाही बोलणार ते मला.
धावून नाही बोलायचं. बोलायचं मम्मी हा ड्रेस लहान बाळासाठी असतोय, मम्मी तू मोठी आहे, मी लहान बाळ आहे, असं बोलायचं.
नाही
बोल बरं प्रेमाने बोल.
नाही आमच्या, हा लगेच
बैगन
<laughs> लगेच टॉपिक चेंज केली.
टॉपिक चेंज करतोय आमच्या बा.
बैगन
आणि कुठे गेलेला काल?
बाय का
कोणाला भेटायला गेलेला?
बैगनच्या
बैगनचा कोकोला. कोकोला काय बोलला?
बैगन लोला.
आणि आज आम्ही जाणार तिकडे मामाकडे गेलो नाही आम्ही रक्षाबंधन करायला. का दादा? ए काय ग रक्षाबंधन नाही, भाऊबीज करायला. आज तिसरा दिवस आहे, थोडा वेळच नाही भेटला का दादा?
जा लवकर, इथं जवळ आहे ना.
हा जवळच आहे. हा ना जाते ना आज. प्रत्येक टायमाला लवकर जाते, पण ह्या टायमाला जरा लेट झालं.
आंबा मला ऐका कुल्ला सोडलं काही जुमला नाही.
आणि पाऊस पण असा बेजार करतोय बघा.
पहा ना पाऊस चालू झाला, लय पाऊस चालू आहे आमच्याकडे.
पाऊस लय चालू सध्या, पाऊस चालू आहे बा. आता टाइमच कोणता आहे म्हणते पावसाचा. मी
हा पाहते पाऊस.
अरे स्कूलला कसं जाईल?
पाऊस चालू इकडं.
आता स्कूलला कसं जाईल?
बॅग कुठं माझी?
बॅग आहे ना, थोडासा घरी अभ्यास करा मग आपण स्कूलला जाऊ. तोपर्यंत बरं
नाही आताच.
आज तुझा क्लास आहे ना पिल्लू आता?
क्लास आहे. हा क्लास करायचा आहे ना तुला? हा हा
किती आता ऑनलाईन क्लास आहे तुझा?
अरे लेट होईल मी.
मग ऑनलाईन क्लास पहिला कंप्लीट करायचा.
अरे हा, ऑनलाईन क्लास आहे तुझा.
हा हा आता ऑनलाईन मॅडम सांगते बराबर क्लास घ्यायचा आणि लगेच आपण हे करू, बाहेर जाऊ. हा आणि हा मामा
हा, नंतर मग स्कूलला.
नाही आता.
बरं आताच
पहिला ऑनलाईन क्लास चला.
चल.
नाही.
बरं बरं, ऑनलाईन क्लास कसा घेतो दादा तू? मॅडमला काय बोलतो?
असे कोकण असं वाटतं.
कोण? कोको? कोकोचं काही नाही, कोको लहान आहे, ऑनलाईन क्लास नाही घेऊ शकत. तू मोठा आहे म्हणून तो ऑनलाईन क्लास करतो. बोल मॅडमला काय बोलतो तुला? मॅडम कुठले कुठले प्रश्न विचारतात?
बिल्डिंग प्रिन्स कोणती आहे सांगतो.
हा.
चाल चाल चाल, एवढे सारे खिडकी बिल्डिंगला.
तुला मॅडमने विचारलं तुझं एज किती आहे, मग तू काय सांगणार आहे?
5 वर्षे, 5 मंथ.
पाच.
असं बोलणार आहे तू?
हा, 5 मंथ.
बर. ABCD येते तुला सर्व?
हे का ऐक, हे
तू कोणत्या
मॅडमला सगळे प्रश्न.
लाल
पिल्लू, तू कोणत्या कलरचं शर्ट घातलेलं आहे आता?
आता कुठल्या कलरचं घातलंय सांग मॅडमला.
येलो कलर,
हा, असं बोलशील ना मग आता तू.
आणि हे Pant black colour पाहिलं.
black colour, अरे ब्राऊन कलर,
आणि मी कुठलं? ब्राऊन कलर. आणि मी काय घातले?
मॅक्सी,
मॅक्सी. कसली, कुठल्या कलरची?
ब्लॅक अजून लेट,
हा,
बघितलं का? पण असं आता आमचं बाळ सगळं जबाब देतोय नंतर ना आन्सर देणार नाही मॅडमला असं.
सगळं जबाब देते सगळं. आता मॅडम संग मस्त.
अरे ब्राऊन आहे, ब्राऊन ब्राऊन कलर.
हा, ब्राऊन बी आहे, बराबर आहे.
हा, ब्राऊन. हा,
चला आता ऑनलाईन अभ्यास करणार दादा माझा.
चला.
चला.
अरे अरे इथं लाईट बटन.
हो हो, व्हाईट बटन आहे, व्हाईट येत नाही. काय काय बोलते?
वाईट लॉईट बोलतोय.
लाईट व्हाईटला.
लॉईट लॉईट.
हा,
हे बघा, मी तलवार पण बोलायचं शिकलं, तलवार.
तलवार.
तलवार. अजून विशाल बोल.
अजून
विशाल,
अजून
अरे विशाल आता बरोबर, तर लिशाल बोलताय पहिले.
विशाल बोल.
मायरा.
मायरा.
मायरा,
हा,
मायरा. माहीर बोल, माहीर.
माझं माहीर.
माई, माई,
माहीर.
प्रीतम मामा, प्रीतम,
हा चल.
प्रीतम, बॉबी, कोमल, प्रियंका, अनिता, लवू,
बॉबी, कोमल, प्रियंका, अनिता, लहू, <laughs> रोहित.
रोहित,
रोहित नाही येत. अय रोहितच नाही येत फक्त.
रोहित नाही येत.
रोहित.
लोहित,
रोहित नाही रे बापा, रोहित.
रोहित.
लोहितच बोलतोय
बोल, रोहितच बोल.
सगळ्यांचे नाव येते माझ्या बाळाला सगळे.
सगळ्याच नाव येतं बाईला. आता माझं बाळ ना ऑनलाईन क्लास करणार आहे.
हा, तर आता आम्हाला किट्टूला शाळेत टाकायचं आहे, पण त्याच्या आधी आम्ही तुम्हाला काही महत्वाची गोष्ट शेअर करायची आहे. तर आम्ही आता तुमच्या संगती एक गोष्ट शेअर करणार आहे. बऱ्याच मुलांना गणित म्हणलं की भीती वाटते, काय किट्टू? आणि खरंच म्हणजे सांगायचं तर मी पण लहानपणी गणिताला खूप घाबरायची आणि त्यावेळेस वाटायचं की कोणीतरी आपल्याला पण सोप्या पद्धतीनं समजून सांगावं. पण आता काळ बदललाय आणि मी तुम्हाला आता सांगणार आहे जबरदस्त प्लॅटफॉर्म बद्दल, म्हणजे बांजू ॲप. भांजू म्हणजे गणित शिकण्याचा नेक्स्ट लेवल प्लॅटफॉर्म, जे मुलांना इंटरेस्ट, आत्मविश्वास दोन्ही सुद्धा देते. हे डिझाईन केलेलं आहे नीलकंठ भानू सरांनी. 50 पेक्षा जास्त ओव्हर रेकॉर्ड तोडलेले गणिताचे जिनेस. सगळ्यात जास्त म्हणजे इथे वही ना पेन, शिक्षण मजेदार गेम मधून होतात. म्हणजे मुलं गणित शिकतात पण त्यांना कधीच वाटत नाही की अभ्यास करतात. 5 ते 15 वर्षाच्या मुलासाठी हे परफेक्ट आहे. गणित म्हणजे भीती नाहीये. ओरल पद्धतीनं सॉल्व्ह करायचं म्हणजे मेंदूची पॉवर वाढते. आणि सर्वात मोठे क्लासेस ऑनलाईन आहेत. म्हणजे ना ट्रॅव्हल ना टायमिंगचं टेन्शन. आपल्या सुट्ट्यामध्ये मुलं आरामात प्रॅक्टिस करू शकतात. ना होमवर्कचं स्ट्रेस ना पेपरचं टेन्शन. आणि बोनस म्हणजे फ्री डेमो क्लास सुद्धा आहे. आणि लिंक खाली दिलेली आहे आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. त्यावर क्लिक करा, रजिस्टर करा आणि तुमच्या मुलांना गणितावर प्रेम करायला लावा.
ए कोकण, चल इकडे चल.
पकडे चाल. बाय. चल. आई बाई त्याला ओळखलंय त्यांनी. चल म्हणते, हात धर. दादा आहे मग दादा लगेच ओळखलं.
तेव्हा लागलं पळायला.
तू अशी काम करतो गटूने गटूने तुला दुकान घेऊन चलू. उई मा, उई मा, उई मा, उई मा. तू माझ्या पाहून आहेत गटुडा. काम करत होते कैसे कैसे पाव किती आग होती. येतो का? लाकडा. चलो चलो, घूमे घूमे करने के लिए, घूमे घूमे, चलो घूमे घूमे.
ते बरंच टाकले मग.
हा हा
बरं, मी टाकतो.
टाका साडी. हा, असं द्या मग.
हा, मस्त साडी.
बाकी बस आता.
आणि जा आता बस.
ठेवा.
हां, इकडून मस्त दिसतंय.
साडी आणली.
साडी पण पैसे.
ती चिडवायची.
अर्धा थांब, अर्धा अर्धा.
एकच
हा
हां, त्याच्यातच दाबायचा, तसा फोडायचा.
हा, तसा दाबायचा मग अशी दाबलाच नाही.
तिने हाताला असं फोडलाय.
हा, लयच गोड झाला ते.
नाही ना, हवा येणार करू.
ना, राहू दे राहू दे राहू दे. हा, द्या भावाला, भावाला मोठ्या द्या तुमच्या.
मोठा दिसला. बरं आहे, घ्या भाऊ पहिले.
घ्या.
हां, जमलं.
तुम्हाला साडी टाकून दे ना आम्हाला नुसतं.
तुमची साडी टाका.
चक्की बहीण.
अशाच खुश राहा ना, असेच आता पटकन लवकर वरमाई व्हा.
हा ना.
म्हातारी का नाही.
वरमाई वरमाई आता
एक राहिली
वरमाई म्हातारी का?
एकदा वरमाई राहिलात ना.
का एकदा राहिली. झालं माझी आता गोड तोंड.
किचन झालं लहान, आज बिर्याणी एवढी सगळ्याला सगळ्याला मिळून मस्त मोठा टोप काढला.
बिर्याणी अशीच आहे.
आणि काही तंदूर आहे, तंदूर आता विशालला चिकन गिकन धुवून दिले, मम्मी लावून देतात आणि
चिकन मी
काय मॅरिनेट करून देते काय?
हा मॅरिनेट करून द्या तुम्ही.
मसाला पण काढलाय.
मॅग्नेट मॅग्नेट का काय म्हणतात?
हा,
मॅग्नेट का काय?
मॅग्नेट
आपण दोघं सारखी झाले.
मॅग्नेट
मॅरिनेट करून देते. काय मॅरिनेट?
मॅग्नेट का काय म्हणतो त्याला, मला पण माहित नाही.
झाले सगळे सारखे.
मॅग्नेट सारखंच झालं.
<laughs> मॅग्नेट मॅग्नेट दुसरंच काहीतरी
चिकन मस्त शिजलंय मम्मी.
मॅरिनेट करून देते, मॅरिनेट.
हा हा काय असेल ते आता जाऊ दे.
शिजलं बाई? हा बस.
आणि
अय सुनबाई, काय बोलता मॅरिनेट ना?
आपले ऑडियन्स ना सगळे सगळे ऐकतात आपल्याला.
तेच मॅग्नेट.
मॅग्नेट का काय म्हणतात त्याला?
हा हा बरोबर.
आणि मिरच्या तुम्ही सांगितलं तेवढंच घेतलं मी.
ते माझं आहे डोकं, अगं माझं पण इतकं रात्री डोकं दुखलं आज, लय डोकं दुखलं. आणि इतका पाऊस चालू आहे आमच्याकडे, मुसळधार पाऊस चालू आहे पा तुम्हाला सांगते मी.
हे आवाज येतो ना पावसाचे काय?
हा येतो येतो, जाऊ दे, काय नाही. आता मायराच्या हातची बाई तेल जास्त टाका आज, हा थोडंसं, लय पण नाही बाई जास्त.
हे तर लावा ते.
ते पण माझ्याकडून तिखट होतंय, त्याच्यामुळे मम्मीने मिरची विचारलं तिखट तेवढे अद्रक आणि लसूण जास्त घेतलं.
हा नाही नाही बरोबर आहे, तिखट बिर्याणी पाहिजे. अगं बाई बिर्याणी तिखटच पाहिजे थोडीशी, लय नाही तिखट, आपलं भरपूर. तुम्ही टेन्शन घेऊ नका तुम्ही तर.
थोडीशी तिखट कमी करते, कारण मम्मी आमची तिखट कमी खाते, त्याच्यामुळे
हा हा
हा हा
माझ्यामुळे एकदा लय तिखट झाली ती, तर जास्त खाल्ली नव्हती कोणी, त्याच्यामुळे मम्मीने विचारलं कमी.
तुझ्या पद्धतीने बाहेर तुम्ही लिंबू टाकून खाईल, दही टाकून खाईल,
मग नाही हा
हा हा.
पण माझ्यासाठी एकटीसाठी नको करू.
नाही हो तसं नाही.
नाही नाही नाही, तसं नाही.
मीडियम जास्त तिखट नाही खात.
नाही तर माझ्यावरती येईल की मम्मीमुळे झालं,
नाही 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 नाही
नाही नाही
मम्मीमुळे झालं.
नाही
नाही नाही नाही.
मी दही टाकून
तसं काय
तसं सगळं सगळं खाते आपल्या इथं तिखट.
खाईल.
आम्ही पण आता एवढं तिखट म्हणजे
आता तुम्ही शिकले तिकट खायचं, आता काय टेन्शन नाही.
नाही नाही, आमची मम्मी एवढी जास्त तिखट नाही खात.
आणि असं बोलायला गेले ना तुम्ही आता तिखट खातो, सवय झाली ना,
हा मग सवय झाली ना.
हा
सवय झाली.
Thank you.
हा जा तिकडं प्या तुम्ही त्यांच्यासमोर.
हे लावून द्या ना प्लीज.
हा ए बाई ते तिकडं बंद कर दोघं जण आणि हे लाव, ते काढून दे त्यांना. मीठ टाकले ताई?
तुम्ही फक्त त्याला लावून द्या, ह्याला लावून द्या.
हा हा तुमच्या हाताने लावून द्या तुम्ही.
टाकलं मी.
नाही ते त्यांच्या पद्धतीने टाकते. ते गॅस बंद कर बाई, गॅस गॅस बंद कर.
ते वायर ते कोणाचं
थोडंसं पाणी होऊ द्या ना.
नाही बंद कर बंद कर, नंतर ते भीती वाटते लाईट चालू असताना, नाही चालू करायचं, बंद कर.
इतकं शिजलंय चिकन.
शिजलं शिजलं बिर्याणीमध्ये अजून शिजून जातं का?
आणि हे मसाले ते काढतो.
हा तू काढ, मी काढून देते तुला मसाले. हा तुला मसाले काढून देते. आणि सगळ्याला शंकरपाळे आवडले आपले काय गे?
हा, खूप भारी केलेला फराळ सुनबाईनी,
बरं हा मस्त फराळ आपलं.
क्रेप्सी होते ना, क्रेप्सी का काय म्हणतात त्याला?
खूप भारी क्रिस्पी
हा
क्रिस.
क्रिस्पी झालेला,
हा
क्रिस्पी बनवले
क्रिस्पी. माझा आता इंग्लिशचा प्रॉब्लेम आहे तरी
माझं पण जायचे.
सेम झाले दोघे तुम्ही.
सगळे तसेच आहे, काय नाही टेन्शन, आपलं आपलं पद्धतीनं होतंय.
चला स्टार्ट करू, आवाज द्या ना
हा काय नाही, थांब थोडंसं आवाज हे कर. हजेरी याच्यातच आहे का?
सॉरी, शिजलं
मला एक वाटी दे ना, म्हणजे पाण्यात टाकायला वाटलं.
मस्त आता ना मॅरिनेट करून ठेवते.
हा हा
मग आपण लसूणची पेस्ट काढलेली आहे.
हा ते सगळं आहे ते आपल्याला लावून घेऊ. लावून द्या मस्त तुमच्या. आता मीठ तुम्ही टाका पद्धतीनं तुमच्या, मी काय टाकलं नाही त्यात, तुमच्या पद्धतीने.
हा हा, माझं
हा मग दोघीच्या हाताने दोघी दोघी मीठ टाक.
नाही नाही, मीच टाकलंय.
हा तुम्हीच टाका मग तुमच्या पद्धतीने सगळं काय एकाच्याच हातानं होऊ द्या ते, बरोबर ना? म्हणजे टेस्टी बी बनताय आणि काही हे पण नाही होत, म्हणजे जास्त कमी.
हो बरोबर.
पप्पा तिकडून हे द्यावा मला पक्कड.
पकड गं मायरा, हे शहाजिरे आहेत ना बाई, हे पाण्यात टाक आणि मग टाकायचे तडक्याला. म्हणजे कसं आहे, त्यात एकदम शंट येतो भारी. थोडं 5 मिनिटं पाण्यात.
एवढं घेऊ का ते? ए सुनबाई, दही दे दही.
हा तेवढं टाक. दही दे मम्मीला
एक पॅकेट बस झालं का दोन?
एक दे ना, एक दोन लागेल तर दोन दे,
नाही, हा एक पूर्ण टाक.
कैची रोहित दादांनी.
एकच बस ना.
हा पूर्ण एक दे.
हा हा
रोहित कैची कुठे ठेवली काय माहित रोहित ना.
तिथंच गॅलरीत असेल,
रोहित कैची दे ना, मी तुला देत होते ब्लॅक कलर.
रोहित दे ना बाळा.
काकी खोला.
काय रे बाळा,
गॅलरीत असेल.
तू पहिले कैची आण.
पाण्यात टाकू काय?
माझ्या भावाला ववाळ 2-3 दिवस झाला जायचं वेळच भेटला नाही ना, जवळची जवळ.
हा मामाला
हा ना, मग आली जाऊन आणि अजून श्वेता मावशीकडून साड्या पण आणायच्या. हा हा असं.
वहिनी, तुमचा तिखट मसाला घाला.
हा मग त्याच्यात ना अगदी घ्या तुमच्या पद्धतीनं, मग बोलते ना
हा दे ते.
कुठे घे
मी. हा हा मी तुला सांगते ते पण बिर्याणीचं सांगते मी तुला सगळं.
कारण आमची बिर्याणीची मम्मीची KHARAT MUMMY म्हणजे बिर्याणी एक नंबर वन बिर्याणी.
हा मम्मी म्हणतात मला आता कार्ड Card हे करावं लागेल, छापावं लागेल.
मी काढली आहे ते KHARAT MUMMY biryani.
आज मी बनवते आणि मम्मी सगळं सांगते मला,
हा.
बघा आता माझी सून बनवणार कसं, कोणी आलं की
कारण आमच्या चौघाचं माहिती मला किती टाकायचंय, पण सगळ्याचं नाही कळत, म्हणजे समजत नाही ना.
एवढ्यायचं नाही ना कळत तिला. हा ते एवढ्यायचं ती बरोबर बनवते.
आता
वहिनी, 2 चमचे बस का?
हा हा टाका दोन चमचे, बस झालं. पोरं पण लहान लहान आहेत ना, खाते.
कारण आंबट लई आहे ना.
हा
हा हा हा
टाका ना.
बाई दुसऱ्या डब्यात नाही मसाला आपला,
नाही एवढंच
हे एक लिंबू टाकले
इलायची दालचिनी.
नाही, हेच ते पुरा आहे
आणि एवढा पॅकेट दही टाकले,
हा ना,
ते मोठं वाले बघितलं
हां.
कारण काय
काड्यावर
सगळीकडे पांगून जाईल ते.
काड्या दे ना मग. हा हा ना ग,
वैस नाही लागलं बाई, चांगलं आंबट.
हम्म.
काड्या पण घेतले ना ते काय.
जास्त
थोडं बेसन टाकायचं का त्यात?
नाही नाही, तंदुरीमध्ये बेसन कुठे असतो?
नाही ना.
नाही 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 नाही
ते तुम्ही काय पकोडे काढता का काय त्याचे?
बस झालं.
नाही, तंदुरीमध्ये पण बेसन असतं.
नाही, तंदुरीमध्ये नसतं.
बरं अगं ते नसते का असे गोल गोल
तंदुरी मसाला वगैरे आणि ते आता सर्व टाकलं ना ते असतं.
हे घ्या ना लोक
ढाकण्या.
असं आहे का?
हा तंदुरी मसाला
हा
मोठं मोठं रोल आहे
ते टाकायचं राहिलं का मग ते?
हो टाकायचं राहिलं.
मोठं मोठं वाला.
हे सगळं मिक्स होऊ दे अजून, मग ते वरून टाकते.
हां.
मम्मी तेल बघ.
हा चालेल बस लागेल तेवढं.
चव लागल मग.
सगळीकडे एक ठिकाणी बिर्याणी चालू आहे, एक ठिकाणी मॅग्नेट चालू आहे, एक ठिकाणी मसाला काढून द्यायचं काम चालू आहे.
हा ना, मग सगळं
आहे का नाही?
बस थोडा आपला मसाला घरचा.
आमच्या फॅमिलीला सगळे मदत करू लागतात.
हा, सगळे मदत केले तरच जेवण भेटते आम्हाला. बाहेरचं आवडत नाही, घरचं आवडते म्हणून आम्ही
घरचं घरचं आपल्या आपल्या घरचंच
आणि घरचं पोट पण
हा
बनवून खायचं.
भरते घरचे खाते.
सगळ्याला जेवण घरचं आवडत आहे म्हणून आम्ही तंदूर बनवायची तर घरचीच खायची, पण बाहेरची नाही असं.
सगळ्यांना आम्हाला घरचंच आवडतं.
चार्जर हा विशालचं बघा ना, हे बघा मस्तपैकी बिर्याणीचं एवढं भारी
इथे ठेवू ना, इथे ठेवू.
चटका लागन बरं का
नाही ना. हा बघा आता हा पाणी टाकलं मस्त.
बिर्याणी. मम्मीला विचारून पाणी टाकलंय. पहिलं टेस्ट करते.
हा टेस्ट कर,
मीठ कमी आहे.
थोडंसं कमी, थोडंसं टाका, लागलं तर हे होईल आपल्याला.
तिखट झालीच नाही अजिबात.
हे असं वाटतं स्टार्टिंग नंतर होतं ते सगळं बोलल्यावर.
टाका. हा होतंय होतंय.
10 मिनिटांनी काढा बोलले ते.
10 मिनिटांनी काढलं का मग त्याला आपण बटर लावू.
माझ्या हातची बिर्याणी खा.
10 मिनिटांनी बटर लावू. हा आम्ही चौघी जणी
थांबा थांबा,
मला चान्स भेटत नाही, आज मला बटच नव्हतं गेलं.
मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो. नहीं, ये मजाक।
चालूच नाही झालं ना ते फोटो काढले तेच नाही चालू मग.
मारो म्हणजे मारो मारो.
हा बरं परत.
बघा इतकं बोलून आम्ही कधीच बोलतोय, पप्पांना चालूच नव्हता केलाय.
मला तर शॉकच लागला.
हा
जाऊ दे, आता चालू
अगं आताची गोष्ट आहे.
हा तर इतके दिवस तुम्ही बिर्याणी खायचे, खरंच मम्मीच्या हातची सगळेजण आले
केलंय ना ग, आता बोलूया.
इकडे येऊन बघा,
का, तर आज मम्मीच्या सुनाच्या हातची बिर्याणी आज. म्हणजे मी तिला फक्त सांगितलंय सगळं अंदाज अंदाज फक्त, पण
हा
मम्मीच्या हातची एकदम टेस्ट वाली आहे.
तिने हा ते नाही ना सारखं हा तशीच सांगितलं.
आज मम्मीनं सांगितलेलं आहे मला सगळं काही.
लसूण वगैरे सगळं आम्ही हे करून घेतलं. हे पण हे आम्हीच बनवलंय सगळ्यांनी,
हे हे पण आम्हीच बनवलंय.
सगळ्यांनी मला का? हा मग काय.
आम्ही दोघीनं आलं कोथिंबीर
सगळ्यांचे हातबोट लागले.
हा
सगळ्यांच्या हातभर, फक्त ताईने नाही हे केलं सगळं काही, मीठ मसाला
पण ज्याला माहिती त्यालाच म्हणतात ते.
तो कॅमेरा थोडासा माझ्याकडे आहे.
सगळं बराबर टाकलेलं आहे.
कशी दिसते बिर्याणी
हा
हा एक नंबर दिसतोय बरं का.
हे बा.
चल देशाला मला तिला बटर लावा ना तुमच्या हातात.
हा आता झाल्यावर तुम्हाला दाखवतो है ना.
हे काढायचं मला डिश मध्ये, म्हणून तुम्हाला विचारलं.
हा काढा काढा ना तोपर्यंत हे होस तर तुम्हाला दाखवतो आम्ही.
चला आता फक्त बाय. तोपर्यंत
हे बघा इथं ठेवलंय मस्त तंदूरला, घरचं तंदूर झाले का तुम्हाला दाखवतो.
हा
चार्जिंग काढू नका,
आता हे सर्वजण आले तर आम्हाला घर असं भरल्यासारखं वाटतं.
नमस्कार. बघा ना, भरलंच आहे ना.
भरलं
भरलं ना
भरलेलं आहे.
जा, तुम्हालाच बसायला जागा नाही राहिली.
हा मग तुम्ही आल्यावर पण आम्हाला
तुम्हाला जागा
हा
आपल्या घरात जागा नाही बा, मस्त
आता कसं आहे माहिती का, जेवायला बसलाय ना पंगत बसती असे बसते आणि बाहेर पण जरा नजारा पण चांगला दिसत असतो.
थंडी हवा आहे.
अहो ते आपल्या घर तिकडचं आहो द्या लय अजून 100 माणसं बसतील आपल्या
ते झाल्यावर मग काय टेन्शन नाही.
हा, जाम भारी वाटतंय तुम्ही.
घरामध्ये.
बाय.
खरोखर किती फरक झाला तुमच्यात.
इथं पाहून मला लग्न केलंय माझ्या बायकोने.
आणि बबली पण भारी दिसते.
अहो इकडे चालू आहे आता बघा ना.
पण ऐका ना, कसं आहे माहिती का,
चला चला 2 मिनिटं
सॉरी.
दाखवा, जाऊ दे नंतर.
नंतर थांबा हो, तुमचा ब्लॉग चालू आहे, थांबा ब्लॉग घ्या हो.
दाखवा.
पण कसं आहे माहिती का,
हा.
मी काय म्हणलं, तिकडचं घर आपलं बनलंय ना 100 माणसं बसतील आपले बाहेर गार्डन मध्ये.
आज आमचं असं मन आहे ना, मन असं एकदम आनंदी झालंय.
अजून 2-3 महिन्यानं बघा किती भारी बनवते.
झाड गिड गार्डन.
आणि त्यांचं ऐका तुम्ही, तुम्ही चाललंय.
हो, तिकडे कॅमेरा फिरवा. नाही नाही, थांबा, बोलून घे.
घ्या ना तुम्ही, ना.
हा.
घे बोलून.
असं करून तिथंच आहे.
आता ये इकडचं बोलायचं का तिकडचं बोलायचं, कोणाचं कोणालाच ऐकू येत नाही.
बोला बोला.
अरे मगाशी आम्ही सगळं बोलतो होतो तिघी जणी आणि पप्पांनी चालूच नाही केलं. आमची सगळी मेहनत पाणी.
चालूच नाही केला, सगळं हे केलं. मग आम्ही नंतर थकलो आम्ही, म्हटलं आता नाही बोलत.
आम्ही म्हणलं आता नाही बोलायला.
केला सगळं.
केला ना.
हा, बोला.
बोला.
चालू नाही.
बाबूजी मोबुली.
हा.
आता कसं आहे माहिती का, आज आहे ना असं दिवाळीचे तुम्ही आले ना आमच्या घरी, आम्ही तुमच्याकडे आलोय
बाई त्याचं
चल चलाएंगे, चल चल चलाएंगे.
आणि कसं सगळ्यांना प्रसन्न वाटतं ते. असंच तुम्ही महिन्या दोन महिन्याला आले ना तर आम्हाला असं मन भरून म्हणजे चांगलं वाटतं.
महिना दोन महिन्याला या.
हा, महिना दोन महिन्याला या, म्हणजे आम्हाला औषधाची, मम्मीला तरी औषधाची गरज पडती, पण मला तर औषधाची गरज नाही पडत.
त्यांचे शर्ट का?
पण सांगतो तुम्हाला दवाखान्याची याची
म्हणजे मला औषधाची गरज पडते.
आयो म्हणजे मन असं प्रसन्न होतं असं म्हणतो.
अहो, त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही औषधनी बरे होतात, ते आम्हाला बघून बरे होतात.
हा,
हा, असं म्हणतो.
हा, अच्छा अच्छा.
तुला समजत नाही. त्यांची दवा आम्ही आहे सगळे.
हा, अच्छा अच्छा.
पण तुम्ही आले तर आम्हाला किती आनंद झाला असं म्हणतो मी.
ऐका, आता आम्ही तुमच्यासाठी देत जाऊ मग.
अहो सगळ्या संघ सगळ्या सगळंच यायचं.
हा, आणि माझं
आज सगळ्यांना दवा लागते ना.
नाही नाही, मला दवा लागत मग तुम्हाला ते लागत आहे, मग मी कसं काय करू?
अगं म्हणजे तुझं पण मग मन प्रसन्न होईल असं म्हणतो मी तुला.
अच्छा, माझं पण दोघांचं पण.
मग गोळ्या
बरोबर, मग त्या पण गोळ्या नाही खाणार.
मी पण
खाणार नाही, तुला दवाखान्यात जायची जरूरत नाही, तुला जिमला जायची जरूरत होणार नाही.
नाही नाही, जिमला जायचं.
जिमला जायचे का?
जिमला जावं लागेल का? <laughs> मग तेच म्हणतो मी.
ती चांगली सवय, एक तर सवय चांगली, जाऊ दे.
हा.
एक चांगली हा, राहू द्या राहू द्या. चला आता मस्त तंदूर वगैरे बिर्याणी आता बनती. आता आम्ही हे नाही करत काय, आता ब्लॉग नंतर बघू. चला.
हा, आता
हा,
आता सगळं जेवताना
जेवण करतानाच.
जेवताना एक जेवताना फक्त क्लिप.
हा.
बापरे, घरचं तंदूर बघा कितीच भारी बनलंय बघा.
त्या कुकरमध्ये छान होतंय.
असल्यामुळं आपल्याला घरचे अगोदरचे काम येतात बघा.
आणि असं बटर पण लावलंय मम्मीने ते.
प्रोडक्ट आणि बटर गिटर लावले मस्त. बरं झालं, बरं झालं. मायराने पहिली बार हे केले. हा, टायमिंग वगैरे लावला मस्त. आणि दे बाई बॉबीला पटकन, सगळ्यात पहिलं बॉबीला दे.
हा,
चालेल. प्रीतम, बॉबी सगळेच खातील, तिघे चौघे खातील. हा, द्या.
आमची बिर्याणी
मस्त पा, एवढ्या भारी. कारण की काय केलं माहिती आहे, आयडिया असं केलं मी, नंतर कमी गॅसवर असं ठेवायचं आणि नंतर पाणी, हा नंतर पाणी ठेवायचं आणि मग कमी गॅसवर एकदम पूर्ण होऊ द्यायचा भात.
वास भारी आला. झाकण ठेवलं होतं आणि कोणतीच प्लेट नव्हती, भाकरी
आणि डायरेक्ट आपण फास्ट गॅसवर बनवतो ना, ते चवच नाही लागत.
मग आतापर्यंत तसंच ठेवलं मी तर.
हा, म्हणून म्हणलं झाकण काढूच नको, राहू दे, आता जेवतानीच काढू.
मस्त झाला.
हा,
मी पाहिलं होतं आत्ता.
पाहिलं होतंस?
हा.
हा, असंच राहू दे. नाही कोणी आलं तर पाणी सांड ना त्याच्यात सरळ असं पाणी ना.
नाही, मला वाटलं काढून घ्यावं ते पाणी. पाणी काढून घ्या ते.
हा, चल, म्हणजे नको रिस्क घ्यायला, कोणी पण येऊ शकते.
झालं व्यवस्थित झालं.
माझा तंदूर बनतंय, काय खाल्लंय आता अर्धे राहिले खायचे तंदूर, मग लय जेवायला. तंदूर लय भारी झाले, बिर्याणी लय भारी.
हा, आता हे सेकंड वाले, मग थर्ड वाले. हे सेकंड चालू आहे ना आता?
सेकंड झालं, फर्स्ट झालं, सेकंड बाकी, थर्ड बाकी.
सेकंड बाकी, मग सगळ्याला दोन दोन येतात आता सेकंड मध्ये पण एक एक.
हा.
नंतर आम्ही मायरा, आम्ही आपण तिघी त्यांना देऊ आपण.
नंतर खाऊ, काय टेन्शन नाही आपल्याला, कारण की हा आधीच लासला खाऊ बनवला हा.
आणि इकडे मी लिंबू आणि कांदा कापून ठेवलेला आहे जेवायसाठी. काकडी नाही आणली वाटते.
नाही नाही, विशालला द्यायलाच नाही. बोले तू काय एकच खाल्लंस, एकही नाही खाल्लंस.
चला.
Bye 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 bye.
Bye ना, थांब. हा परत बोल.
जा दे, जा दे आता, जा दे, बाय जा दे.
झालं झालं, Bye bye.
हा.
चला बाय.
जा दे, जा दे, जा दे, जा दे.